माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद कथासार भाग चौसष्ट अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कानन करहु दनम भरी वासू. कौशल्याने ऐकले व ती काय म्हणाली, चला तर आपण ऐकूया. ही काय गोष्ट होय, मला दोघेही सारखेच, मी कुणालाही वनवासात सोडण्यास तयार नाही. वशिष्ठ म्हणाले, लोक मला ब्रह्मनिष्ठ समजतात, पण आज भरताला पाहून मला वाटले की तो माझ्यापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ. हे रामा, भरताच्या सुखाचा उपाय दाखव. राम म्हणाले, भरत जे म्हणेल ते करण्यास मी तयार. त्याने आपल्या मनाचा संकोच करू नये, मी त्याला नाराज करणार नाही. भरताला वाटले की वडील बंधूने सर्व पापाची मला क्षमा केली, त्याने माझे मन कधी दुखवले नाही. भरत म्हणू लागला, मी तर आपला सेवक आहे, आपली आज्ञा शिरसधार्य आहे. आपल्या राज्याभिषेकाची सर्व तयारी तर आम्ही करून आलो आहोत. आपल्यालाच राजतिलक लावला जावा. अयोध्येला परतून आपण सर्वांना सनात करावे. राम, लक्ष्मण, सीता यांनी अयोध्येला परत जावे. मी शत्रुघ्नालाही लक्ष्मणाबरोबर रवाना करून मी एकटाच वनात राहीन. मला सेवेचा लाभ मिळू द्या. आम्ही तिघेही भाऊ वनात राहू. आपण सीतेसह अयोध्येला परत जा. तेव्हा राम म्हणाले, चौदा वर्ष तर पाहता पाहता पूर्ण होतील. त्याच वेळी राजा जनकाला जनकाचा दूतही तेथे आला. सकाळी राजा जनकही तेथे आले. त्यांचे स्वागत केले गेले. पुष्कळशा गोष्टी झाल्या. आपल्या मुलीचा तपस्विनीचा वेश पाहून जनकाचे हृदय भरून आले. कौशल्य म्हणा माता म्हणाली, या भरताला समजवा, तो वनात चौदा वर्ष कसा राहू शकेल? त्याला रामाचा विरह सहन होणार नाही. भरताचे समाधान होईल असे काही करा. जनक म्हणाला, तसा मी तरी मी ब्रह्मज्ञानी, पण भरताच्या प्रेमापुढे माझी बुद्धी कुंठित झाली आहे. मी सीतेला आपल्यासोबत घेऊन जाईन. सीते, तू दोन्ही कुळांचा उद्धार केला आहे, दोन्ही कुलांना पवित्र केले. सीता म्हणाली, बाबा, माझ्या पतीचा वनवास म्हणजे माझा वनवास नव्हे का? रा बाबा, मी आपल्यासोबत येऊ शकत नाही. आपण अधिक आग्रह करू नका. आपली आता ही शेवटची भेट होय. रामचंद्र म्हणाले, भरत, आजपर्यंत मी तुझे मन कधी दुखवले नाही, पण आजची गोष्ट काही निराळी. आपल्या दोघांनाही आज्ञेचे पालन करायचे. एका आज्ञेचे पालन मला, दुसऱ्या आज्ञेचे पालन तुला. भरत म्हणाला, मी एकटा कसा परत जाऊ? मला काहीतरी आपली आठवण द्या. तरी रामचंद्राने भरताला आपली आठवण म्हणून आपल्या पायातील खडावा दिल्या. भरताने त्या डोक्यावर घेतल्या. भरताने त्या डोक्यावर घेतल्या. बंधू प्रेमाचा आदर्श जगासमोर ठेवण्यासाठी भरत सीताराम सीताराम करीत अयोध्येला परत आला. त्याने रामाच्या पादुका सिंहासनावर स्थापन केल्या.
बघा किती प्रेम, किती विचार, सात्विक विचार यालाच म्हणतात. रामापेक्षा भरताची तपश्चर्या अधिक श्रेष्ठ. त्याचे प्रेम असे प्रबळ की जड पादुकाही जणू सजीव झालेल्या भासल्या. रामाचा विरह झालेले जीवन कसे असावे याचा आदर्श भरताने जगासमोर मांडला. आम्ही राम वियोगीच आहोत. भरतासारखेच आमचे जीवन असेल तरच रामाची प्राप्ती होते. भरताचे जीवन आमच्यासाठी अनुकरणीय आहे. भरत प्रत्येक बाबतीत पादुकांपासून आज्ञा मागत असे. एखादा प्रश्न सोडविण्याच्या निमित्ताने कुण्या व्यक्तीशी विचारविनिमय करणे चांगले असते, पण त्यापेक्षाही देवाशी विचारविनिमय करणे फार चांगले. व्यक्तीचा सल्ला कदाचित राग द्वेषाने भरलेला असू शकतो, म्हणून भगवंताशी सल्ला मसलत करणे चांगले. तुम्हाला एखादा प्रश्न त्रस्त करीत असेल, तुम्ही भगवंताचा शृंगार, भोग, आरती करून शांततेने हात जोडून पुढील महामंत्राचा जप करा. हा श्लोक महामंत्र आहे. या मंत्राचा जप करीत भगवंताच्या चरणावर डोके ठेवून झोपून जा. हा श्लोक कसा ऐकाता भागवतातला दुसऱ्या स्कंदातला पाचवा श्लोक आहे. कार्पण्य दोष पहत स्वभावा पृच्छामि त्वाम धर्म समूढचेताः. भगवंत तुम्हाला स्वप्नात मार्गदर्शन करतील. रामशय्येवर झोपत असत, भरत जमिनीवर झोपत असे. रामचंद्राने चित्रकूट सोडण्याचा निश्चय केला. त्या त्रिऋषींच्या आश्रमात आले. अनसुयेने सीतेची मोठी प्रशंसा केली. तेथून ते सुतीक्ष्णच्या आश्रमात गेले. सुतीक्ष्ण मुनी अगस्तीचे शिष्य होते. विद्याभ्यास संपल्यावर त्यांनी अगस्तींना गुरुदक्षिणा मागायची विनंती केली. अगस्ती ऋषी म्हणाले, तुझे कल्याण असो. काही मिळण्याच्या आशेने मी विद्यादान केले नाही असे नव्हे. जर कधी शक्य झाले तर मला राम दर्शन घडव. सुतीक्ष्णास आज राम दर्शन घडले. ते श्रीरामांना म्हणाले, चला मी आपणाला मार्ग दाखवतो. चला मी आपणाला मार्ग दाखवतो. रामचंद्र लक्ष्मणाला म्हणाले, सुतीक्ष्ण केवळ मार्ग दाखविण्याच्या उद्देशाने आमच्या बरोबर येत नाहीत, तर ते आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी येत आहे. सुतीक्ष्णाने सर्वांनाच अगस्तींच्या आश्रमात आणले. ओंकाराचा भावार्थ रामनामात सामावला. सुतीक्ष्ण अगस्तींना म्हणू लागले, गुरुजी साष्टांग प्रणाम. आपल्याला दर्शन घडवण्यासाठी मी प्रभू रामचंद्रांना आपल्याकडे आणले. ऋषी धावत आले, दर्शन करून घेऊन कृतज्ञ झाले. तेथून सर्व निघाले. गोदावरीच्या तीरी आले. तेथे पंचवटीत राहण्याच्या उद्देशाने आश्रम बांधला. पंचवटीचा अर्थ आहे पाच प्राण. परमात्मा पंचप्राणात विराजमान आहे.
संसाररूपी अरण्यात भटकणाऱ्या जीवाला वासनारूपी शूर्पणखा भेटते, पण राम तर तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. शूर्पणखा मोहाचे रूप आहे. ती रावणाची बहीण. धीटपणे ती रामाजवळ येते, म्हणते मी कुमारी आहे, माझे मन तुमच्यावर जडले, मी तुमच्याशी लग्न करू इच्छिते. शूर्पणखा ही कामवासना होय. रामचंद्र म्हणाले, तुझ्यासारखा माझा भाऊ लक्ष्मण अविवाहित आहे, तू त्याच्याकडे जा, माझे तर एक पत्नी व्रत आहे. शूर्पणखा क्रोधाने लाल झाली. ती म्हणाली, तुम्ही आपल्या सीतेसाठी माझी उपेक्षा करीत आहात. तिने आपले विशाल रूप धारण केले. वासना देखील शूर्पणखेसारखीच प्रथम सुंदर वाटते, पण पुढे जाऊन जेव्हा तिचे वास्तविक रूप समोर येते तेव्हा मात्र जीव फसतो. ती प्रारंभी सुकुमार वाटते, नंतर ती मात्र भयंकर होते. तिच्या मुठीतून सुटणे सोपे नाही. लक्ष्मणाने तिचे नाक कान कापले. ती रडत रडत रावणाजवळ आली. रावणाने विचारले, काय झाले, तुझी अशी दशा कोणी केली? शूर्पणखा म्हणाली, दशरथाची दोन मुलं पंचवटीत राहता, त्यांच्यासोबत एक सुंदर स्त्री पण आहे, ती तुझ्यासाठी तिला आणण्यास गेले असता माझी अशी गती झाली. रावण तिचे सांत्वन करून म्हणू लागला. इकडे राम सीतेला म्हणाले, सीते आता लीलेची वेळ आली, तू अग्नीत प्रवेश कर. म्हणूनच असे लिहिले गेले की रावणाने जी सीता नेली ती खरी सीता नसून सीतेची प्रतिछाया होती. रावण मारीच्या बरोबर पंचवटीत आला. मारीचाने कपटाने कनक मृगाने मृगाचे रूप धारण केले. सीतेने सुवर्ण मृग पाहिला तेव्हा ती रामाला म्हणाली, मला याच्या कातड्याची चोळी घालायची इच्छा झाली, आता याची शिकार करा. रामाने त्याच्या मागून धावून त्याच्यावर बाण मारला. तेव्हा त्याने लक्ष्मणा धाव, सीते धाव असे उद्गार काढले. तो जमिनीवर पडला. इकडे सीतेने लक्ष्मणाच्या नावाची हाक ऐकली. लक्ष्मणाला आपल्या पतीच्या सहाय्यासाठी तिकडे पाठवले. लक्ष्मण आश्रमाच्या बाहेर पडताच रावणाने भिक्षुकाचे रूप धारण करून सीतेचे हरण केले. सीतेला रथावर बसवून रावण आकाश मार्गाने चालला होता. मार्गात जटायूने सीतेची आर्तवाणी ऐकली. त्याने रावणाशी युद्ध केले. त्याने रावणाला विचारले की तुझा मृत्यू कुठे आहे? रावणाला छल कपट करण्याची संधी मिळाली. त्याने खोटेच सांगितले की माझ्या पायाच्या अंगठ्यात माझा मृत्यू आहे. जटायू जसा त्याचा अंगठा कापण्यास झपला तसे त्याने जटायूचे पंख तोडले. लक्ष्मण आलेला पाहून रामाने त्याला विचारले, तुला तर तुझ्या भावजाईच्या रक्षणासाठी येथेच राहायला सांगितले आहे, तेथे तू का आलास? लक्ष्मण म्हणाला, मी तेथेच राहू इच्छित होतो, परंतु वि वहिनीच्या आग्रहाने मला यावे लागले. त्याने वडील बंधूंना सर्व हकीकत सांगितली. रामाची सेवा करणे मोठे कठीण आहे, कठीण काम. लक्ष्मणाला रामाने विचारले, पुढील जन्मी मी तुझी सेवा करण्यास येईन. लक्ष्मणाचा दुसरा जन्म झाला बलरामाचा.
नंतर दोघेही बंधू आश्रमात परत आले. पाहता तो सीतेचा पत्ताच नव्हता. एकनाथांनी सीता वियोगाचे वर्णन फार चांगले केले. राम सीते सीते म्हणत विलाप करीत होते. लक्ष्मण त्यांना धीर देत समजावीत होता. राम म्हणतात, ही पृथ्वी माझी सासू, जेव्हा जेव्हा तिच्याकडे माझी दृष्टी जाते तेव्हा तेव्हा जणू काही मी तिला विचारतो की तुझ्या तुझ्यात आपल्या पत्नीचे रक्षण करण्याची शक्ती नव्हती तर तू लग्न कशाला केलेस? आकाशाकडे दृष्टी गेली तर जणू काही सूर्यनारायण दुःखाने म्हणतो की माझ्या कुलात हा कुपुत्र कसा जन्माला आला की जो आपल्या पत्नीचे रक्षण करू शकला नाही. दोघे भाऊ सीतेचा शोध करीत फिरत होते. रस्त्यात एके ठिकाणी जखमी झालेला जटायू त्यांना दिसला. जटायू म्हणाला, रावणानेच माझी दशा केली. तो सीतेला घेऊन दक्षिणेकडे निघून गेला. राम म्हणाला, तुझी जर इच्छा असेल तर मी तुला ठीक करून देतो. जटायूने ते मान्य केले नाही. तो म्हणाला, मृत्यूसमयी ज्याच्या केवळ रा नामस्मरणाने अधमालाही मुक्ती मिळते, तर राम तर माझ्यासमोर साक्षात उभा. तेव्हा आता मी कोणती इच्छा पूर्ण करण्यास हे शरीर जपून ठेवू? ज्या कर नाम मरत मुखवावा, अधमौ मुकुट होई श्रुती गावा, सोम लोचन गोचर आगे, राघव देह नाथ केई खागे. जटायूने गृध पक्षांचा देह टाकून दिला. तो वैकुंठाला निघून गेला. योगी लोक ज्या गतीची इच्छा करतात ती गती श्रीरामाने जटायूला दिली. यासाठीच शंकर पार्वतीला म्हणतात, पार्वती, ते लोक खरोखरच दुर्दैवी होते की जे भगवंताला सोडून संसारिक विषयावर प्रेम करतात. सुनई उमा ते लोक भागी, हरितजी होई विषय अनुरागी, उष्टी बोरे शबरीची. तेथून राम शबरीच्या झोपडीत आले. ही शबरी पूर्वजन्मी कुण्या राजाची राणी होती. ती धनाने सेवा करू शकत नव्हती, पण शरीराने नव्हे. एके समयी ती प्रयागराजला गेली. तेथे अनेक महात्म्यांना भेटली. पुढील जन्मात एखाद्या खऱ्या संतांचा संग व्हावा या इच्छेने तिने त्रिवेणीत आत्मविसर्जन केले. त्याच राणीचा जन्म भिल्ल जातीत शबरीच्या रूपात झाला. शबरीच्या लग्नाचा दिवस आला. तिच्या वडिलांनी भोजन देण्याची तयारी केली. बऱ्याचशा बकऱ्या आणल्या. त्यांच्या मांसाचा उपयोग केला जाणार होता. शबरीला वाटले की माझ्यासाठीच हिंसा केला जाणार ना नाही, असे व्हायला नको. तिने मध्यरात्रीच घर सोडून दिले. शबरी पंपा सरोवराच्या तीरी आली. मातंग ऋषींच्या आश्रमाजवळ राहू लागली. हे मातंगा ऋषी वर्षातून एकदा एका हत्तीची शिकार करीत असत व ते मांस वर्षभर पुरवीत. दुसरे ऋषी त्यांची निंदा करीत असत. तेव्हा ते म्हणत, आपण तर अनेक जीवांची हत्या करता, पण मी मात्र वर्षातून एका जीवाची हत्या करतो.